सोमवार, सोळा जून दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, डोळ्याबद्दल डोळा आणि दातांबद्दल दात असे सांगितले होते हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, दुष्टाला अडवू नका. जो कोणी तुझ्या उजव्या गालावर मारतो त्याच्याकडे दुसरा गाल कर. जो तुझ्या फिर्याद करून तुझी बंडी घेऊन पाहतो त्याला तुझा अंगरखाही घेऊ दे आणि जो कोणी तुला वेठीस धरून एक कोस नेईन त्याच्याबरोबर दोन कोस जा. तो तुझ्याजवळ काही मागतो त्याला दे आणि जो तुझ्यापासून उसने घेऊन पाहतो त्याला पाठमोरा होऊ नको. चिंतन. येशूचे शिष्य होणे म्हणजेच सर्व विपरीत परिस्थितीतही संत पॉल पॉलप्रमाणे धैर्याने, दयाळूपणाने आणि प्रामाणिकपणाने श्रद्धेत टिकून राहणे होय. जीवनातील आव्हानांना व संकटांना परमेश्वरावर श्रद्धा ठेवून धीराने, सचोट सचोटीने सामोरे जाण्यासाठी आजचे पहिले वाचन आपल्याला मार्गदर्शन करत आहे. आजचे स्तोत्रवचनही जीवनातील प्रत्येक क्षणी व अडचणीवेळी परमेश्वर आपल्या बचावकरता गुंतलेला आहे गुंतलेला आहे हे समजून घेण्यास सांगित आहे. देवाचा न्याय आणि दया विजयी आहे यावर ठाम विश्वास ठेवून कठीण परिस्थितीतही परमेश्वराचे गुणगौरव गाणे न थांबण्यास सांगत आहे. तर शुभवर्तमान आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला, त्रासाला, संकटांना सोडणे प्रतिसाद न देता सम संय संयमाने वागण्यास शिकवित आहे. अर्थात असे करून आपल्याला निष्क्रिय होऊन अन्याय सहन करण्यास प्रभू येशू शिकवित नसून प्रेम, करुणा व क्षमेने दुर्जनांना जिंकण्याचा तो नवा मंत्र देत आहे. अन्यायाला सोडणे प्रतिसाद दिल्यास सर्वां सर्वांची हानी होते. या उलट दुर्जनांवर आपण संयम, प्रेम, दया, क्षमा व लवचिक व लवचिकता याची मात करू शकतो. अशाने क्षमाशील स्वर्गीय पित्याची व आपला व आपला शांतीचा दूत प्रभू येशू ख्रिस्त याची जगाला ओळख होण्यासाठी आपल्याला संधी मिळ आपल्याला संधी मिळते. जीवनात म्हणूनच प्रति प्रतिकाराने प्रतिसाद देण्याऐवजी प्रेमाने सर्वांचे परिवर्तन व्हावे यासाठी आपण झटूया.